पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोष्ठामगाव तालुका सर्व शेतकऱ्याला सांगितलं राज्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस जूनचा पाऊस जास्त पूर्वई विदर्भ त्याच्यानंतर पश्चिम त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे त्याच्यानंतर कोकणपट्टी मुंबई या भागाकडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर नाशिक नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर नगर नगर बीड जिल्हा त्याच्यानंतर परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा अकोला तसेच अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर आणि यवतमाळ या भागाकडे चांगला पाऊस पडणार आहे आणि उर्वरित राज्यात बघायचं झालं तर म्हणजे सोलापूर सोलापूर लातूर उस्मानाबाद सातारा सांगली कोल्हापूर म सत्तावीस अठ्ठावीस कोणतीचा पाऊस पडणार आहे पण थोडाफार कमी प्रमाणात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे जवळपास हे पाऊस तसं तर चालूच राहणार आहे फक्त काय होणार आहे आज इकडल्या भागात पडेल तर उद्या दुसऱ्या भागात आज म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात उद्या दक्षिण महाराष्ट्र तर उद्या इदाराबाद तर पश्चिम विदाराबाद कधी मराठवाड्यात म्हणजे हे असं स सर्व म्हणजे पाऊस असा चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा <laughs> ज्यांची पेरणी राहिली असेल त्यांची जर ईदभर ओला असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय घ्या राहिलेला शेतकऱ्यांनी आणि नसता मग पाऊस पडले त्यानंतर तुम्ही तुमचं पेणीचं निवेदन करावं अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मिसेज दिला जाईल धन्यवाद